बघा.
नाही, राहू दे इथंच बांधा.
तिथंच बांधा भाऊजी.
बघू मागे सारखं व्हायचं सगळ्यांनी.
हा सर.
मागे सारखा मोबाईल शेट इकडे बघा, पाठी मागे सारखा.
बैल धर तुम्ही.
हो, मोबाईल जर थोडं मोबाईल शेट इकडे बघा.
मोबाईल जरा
तुम्ही या की पुढे.
आहे की, आहे की.
पुढे या की तुम्ही.
इथं या की ह्या कोपऱ्यात या.
तर मित्रांनो, आज अ, मुळशी केसरी मैदान झालं आणि आज एक नंबरचा मानकरी नवम हिंद केसरी बकासूर झालेला आहे. तर आज आपल्यासोबत अ, मोहिल शेठ धुमाळ आहेत, वैभव मामा आहेत. मोहिल शेठ, काय सांगाल, काय आजचा आनंद आहे?
खूप आनंद आहे. आमच्या तालुक्यात, आमच्या म्हणजे मुळशी तालुक्याच्या वाघाने मुळशी तालुक्यात एक नंबर केला.
नक्कीच आज अ, टॉपची जोडी पळाली, काय सांगाल लखन आणि बकासूर, काय सांगाल?
नाही, चांगली जोडी पळते आणि अं, चांगली गाडी पळली आज.
आणि एक तर होम पिच होता आज आणि होम पिचवर बकासूरनं तुम्हाला नाराज केलं नाही.
नाही, सगळी लोक टीका करतात नाही का, बैल ह्याकडे येतो त्याकडे येतो, पब्लिकने आले की मार खातो. पण बैलाने आज सिद्ध करून दाखवलं, कुठल्या बी कडेने टाका, आम्ही आमच्यात करायची धमक आहे आणि पळायची बी धमक आहे.
नक्कीच. आणि तीन फेरे कसा पळाला बकासूर आज काय?
बकासूर आता अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे कसा पळतो, कारण का बैलच अख्ख्या महाराष्ट्राचा आहे.
आणि ज्यावेळी सेमीला कडेने एक नंबर गाडी लागली होती त्यावेळी तुम्हाला काय वाटलं होतं आज म्हणजे?
नाही, जेव्हा जेव्हा गाडी पब्लिकने लागते ना तेव्हा तेव्हा आम्हाला कधीच भीती वाटत नाही, कारण का आम्हाला माहिती आहे बैल काय करू शकतो आणि काय नाही.
हम्म. नक्कीच. आणि मेन म्हणजे पब्लिकने आज साथ दिली.
हो, मुळशी तालुक्यातल्या प्रत्येक मै बकासूर प्रेमीने प्रत्येकाने साथ दिली आणि एकसारखं उभं राहिलं, त्यामुळं बकासूरने डबल स्पीड लावला.
आणि आज अ, का म्हणजे काय होम पिच होतं म्हणजे काय ठरवून आला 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 होता आज म्हणजे काय?
नाही, ठरवलं होतं की एक नंबर करायचा. एकदा सुरुवात झाली पुसेगाव बसून की परत अं, बैल माघार घेत नाही.
आणि हां
पुसेगावच्या आधी जरा दोन तीन मैदानं हार झाली, पण अं,
नक्कीच.
विशेष म्हणजे मोबाईल शेट
पुसेगावला जे गुलाल भेटला तिथून पुढं बैलाची सुरुवातच झाली चांगली.
मोबाईल शेट विशेष म्हणजे फौजी जे हॉटेल आहे आपलं दालचा राईसचं, त्यांनी आज बकासूरचा सन्मान केलाय, अं, पैशाचा हार घातलाय, त्याच्याविषयी काय सांगाल?
नाही, त्यांचं बकासूरवरती खूप प्रेम आहे. ते सकाळी बैल टेम्पोतून उतरले की पहिल्यांदा बकासूरला बघायला येतात, त्याचं दर्शन घेतात नाही का.
बर बर.
आणि बकासूर गटाला सुटतो तेव्हा पण ते पुढे येऊन त्याला पकडायला जातात. परत सेमी फायनल असो, फायनल असो, प्रत्येक राऊंडला बकासूरला ते पकडायला पुढे येतात.
बकासूरवरती खूप प्रेम आहे त्यांचं.
खूप प्रेम आहे त्यांचं. मग
त्याचबरोबर अं, बऱ्याच वर्ष तुम्ही इथं एक नंबर करण्यासाठी प्रयत्न करत होता. हे होम ग्राउंड आहे, या होम ग्राउंडवरती एक नंबर केलाय, अं, मुळशी केसरी हा किताब पटकावलाय. हा किताब तुमच्यासाठी किती महत्त्वाचा होता?
खूप महत्वाचं आहे. मुळशी तालुक्याचे अनमान शान बकासूर, त्यांनी त्याच्या होम ग्राउंडवरती एक नंबर केला, खूप आनंद वाटला. आणि अख्ख्या मुळशी तालुक्याची इच्छा होती की आज बकासूरने एक नंबर करावा.
बरं. त्याच जोडीला आज नवीन वर्ष आहे, सगळ्या बकासूरच्या फॅन्सला या मुलाखतीच्या माध्यमातून नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा बकासूर फॅनकडून बकासूरकडून.
आणि त्याचबरोबर आगामी हे नवीन वर्ष, आता पहिलाच दिवस आहे वर्षातला दोन हजार पंचवीसचा, एक तारीख आहे आणि एक तारखेला गुलाल केला त्या केलाय. आणि विशेष म्हणजे आपण म्हणतो एक तारखेला आपण चांगल्या कामाची सुरुवात केली जाते, तसंच घडत जातं आणि त्याने गुलाल पटकावलाय.
आम्ही
वर्षभर गुलालात राहणार का?
गेल्या वर्षी पण एक तारखेला एक नंबर केला होता आणि ह्या वर्षी पण एक तारखेला एक नंबर केला.
म्हणजे कंटिन्यू आता वर्षभर गुलालात.
हो.
आता आपल्या समयात फौजी, फौजी काय सांगाल?
नमस्कार.
बकासूरवरती खूप प्रेम आहे तुमचं.
बकासूरला मी देव मानतो आणि दशम हिंद केसरी झाल्याबद्दल मी त्याचा थोडासा छोटासा सत्कार.
हं. छोटासा सन्मान केलेला आहे तुमच्या वतीने. आणि मित्रांनो, हे बघू शकता, हे हॉटेल आहे फौजी म्हणून.
वरती गाडी पण या.
गाडी गाडी पण ही आहे.
वरच वरच.
हं.